20 नगराध्यक्ष तर 470 नगरसेवक पदाचे उमेदवारांचे भवितव्य उद्या मतपेटीत बंद होणार. जिल्ह्यात 2,25,000 मतदार 4 नगरपालिकांमध्ये आपला मतदानाचा हक्क बजाविणार. नंदुरबार जिल्हा नगरपालिकेच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी प्रशासनाकडून मतदान साहित्याचे वाटप. 4 नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 256 मतदान केंद्र राहणार आहेत तर नगराध्यक्ष पदासाठी 20 तर नगरसेवक पदासाठी 470 उमेदवार रिंगणात आहेत. नंदुरबार जिल्ह्यात उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाकडून मतपेट्यांचे वाटप करण्यात येत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या 4 नगरपालिकेसाठी 2,25,036 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार असल्याने या मतदारांसाठी 256 मतदान केंद्र राहणार आहेत तर 1536 कर्मचारी कार्यरत राहणार असून अनेक कर्मचारी रिझर्व्ह ठेवण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्याच्या 4 नगराध्यक्ष पदासाठी 20 उमेदवार रिंगणात आहेत तर नगरसेवक पदाच्या 114 जागांसाठी 470 उमेदवार रिंगणात असून या उमेदवारांचे भवितव्य उद्या मतपेटीत बंद होणार असल्याने प्रशासनाकडून मतदान यंत्र व साहित्याचे वाटप करण्यात आले असून या कर्मचाऱ्यांकडून मतदान यंत्रणाच्या तपासणी करून मतदान केंद्रापर्यंत पाठवण्यात येत आहेत. या सर्व प्रक्रियेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फोर्स तैनात करण्यात येणार आहे. तर शहरातील संवेदनशील असलेल्या मतदान केंद्रावर पोलीस दलाचे विशेष लक्ष राहणार असल्याने उद्या होणाऱ्या मतदानाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. नंदुरबार येथील वखार महामंडळ येथे मतदान साहित्य वाटप करण्यात आले. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल वाघ व तहसीलदार प्रदीप पवार यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस यंत्रणेमार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.